केनेकर बोला. प्रवीणजी, एक मिनिट.
सभापती महोदय, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून उपरोक्त विषयाने दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी संभाजीनगर रेल्वे स्थानकाच्या फलकावर शहराचे नाव उर्दूत लिहा अशी मागणी करत SDPI Social Democratic Party of India या संघटनेच्या छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणावर आंदोलन शहरात करण्यात आलं आणि जो उद्रेक तिथं करण्यात आला आणि सामाजिक अराजकता पसरवण्यात आली,
करायचं 260चा प्रस्ताव तरी करा.
प्रस्ताव पुकारलेला आहे, त्यांना वाचायला लावून भाषण करायला सांगा.
त्या SDPI संघटनेकडून उर्दू भाषा संपवण्याचा आरोप या महाराष्ट्र सरकारवर लावण्यात आला.
कनेकरांना 260चा प्रस्ताव.
महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने जारी केलेल्या नामांतराच्या शासन निर्णयात फक्त तीनच भाषेचा, मराठी, हिंदी आणि इंग्रजी असा स्पष्ट उल्लेख आहे आणि या तीनच भाषेचा वापर करण्याचे बंधनकारक आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील रेल्वे स्थानक, महानगरपालिका क्षेत्रातील फलक किंवा इतर कोणत्याही सार्वजनिक नाम फलकावर उर्दू भाषा समाविष्ट करण्याचा कोणताही कायदेशीर किंवा प्रशासकीय सक्ती किंवा तरतूद नाही. असे असताना संभाजीनगर येथील SDPI संघटनेच्या छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकात आंदोलन करून शहरात एक वेगळी अराजकता माजवण्याचं काम या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलं. राज्य सरकारला आव्हानही करण्यात आलं. हिंदू बांधव आणि हिंदू संघटनांनाही आव्हान देण्यात आलं. बऱ्याचशा धमक्याही या क्षेत्रात जेव्हा उर्दू भाषेवरचं नाव मिटवा अशी मागणी आम्ही केली होती केंद्रीय मंत्र्यांनी, त्यांनी ती मान्य केली आणि ते नाव उर्दू भाषेतलं मिटवलं, कारण ती चौथी भाषा वापरण्याचं कुठंच ठरवलेलं नव्हतं आणि त्यामुळे सामाजिक वातावरण बिघडण्याचं काम केले जात असल्यामुळे हे आपल्या निदर्शनास आणून देतं.